नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. 2024चं वर्ष जून जुलै ऑगस्ट मध्ये लागवड केलेल्या प्लॉटमध्ये व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. सर्वच भाजीपाल्याच्या पिकांमध्ये फुटवा न मिळणं, व्हायरस रोगाचा प्रादुर्भाव, फुलांची संख्या कमी, परागीभवन न होणं, या पाठीमागचे कारण आणि आपण त्यावर काय उपाययोजना करू शकतो त्या संदर्भात आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे. तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आला असेल व्हिडिओचा विषय. मग अगदी काकडी असेल, आपण काकडीच्या प्लॉटमध्ये उभे आहोत, त्याचप्रमाणे टोमॅटोचं पीक असेल, झेंडू असेल, इतर वेलवर्गीय कारला असेल, दुधी भोपळा असेल, गिलका असेल, दोडका असेल, त्याचप्रमाणे शिमला मिरची असेल, अगदी साधी मिरचीमध्ये तलवार असेल, वेगवेगळ्या सेगमेंटमधल्या मिरची पीक असेल, वांग्यासारखं पीक असेल, त्या सगळ्या शेतकऱ्यांना जूनच्या सुरुवातीला लागवड केली आहे, काहींनी जूनच्या मध्यावधी केली आहे. आपण आज हा व्हिडिओ घेतोय 15 जुलै 2024 ला. व्हिडिओ तुम्ही बघाल युट्यूबला 16 जुलै 2024 सकाळी 7:30 वाजता. व्हिडिओचा विषय तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आला. प्रामुख्याने आपण आपल्याकडून काय चुका होतात, 30, 35, 40 दिवसाचा प्लॉट होतोय, व्हायरस रोग त्या ठिकाणी थांबत नाहीये, व्हाईट फ्लाय असेल, इतर सकिंग पेस्ट असेल, त्यावर म्हणजे खूप महागड्या औषधांची फवारणी करून देखील नियंत्रणात येत नाही. मग अशा वेळेस आपण कशा पद्धतीने काम केलं पाहिजे त्याच संदर्भात आजचा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. त्यापूर्वी माझ्यासोबत जे शेतकरी आहेत ज्यांच्या काकडीच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत त्यांचं नाव जाणून घेऊ. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव मदन शंकर हगवणे, मुक्काम पोस्ट घोरवड, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
राहणार, तुमचा मोबाईल नंबर?
Mobile number 9923180864.
आपला हा कुठल्या व्हरायटीचा प्लॉट आहे काकडीचा?
हा DCS कंपनीची मिलन.
मिलन. किती दिवसाचा आहे प्लॉट?
30 दिवसाचा प्लॉट.
30 दिवसाचा प्लॉट आहे. तुम्ही डॉक्टर किसानला किती दिवसापासून ओळखता?
2 वर्षापासून ओळख.
कुठल्या कुठल्या पिकाला मार्गदर्शन घेतलं 2 वर्षात?
टोमॅटो, काकडी मागच्या वर्षीपासून.
काय वाटलं तुम्हाला म्हणजे मार्गदर्शन घेतल्यानंतर?
मार्गदर्शन घेतल्यानंतर असं वाटलं की आपण जो इतर जो खर्च करतोय तो पण आपला वाचतोय आणि आपण जो म्हणजे नाहक जो खर्च होतोय तो पण थांबून जातोय. म्हणजे हो
वायफळ खर्च थांबतो आणि कमी खर्चामध्ये चांगलं उत्पादन येतं.
हो, बरोबर बरोबर.
बरोबर आहे का चूक आहे? बरोबर. आता ही काकडी आहे तुमची 30 दिवसाची. या भागामध्ये तुम्ही मला काल फोन केला की ही पाठीमागं असणारी पांढरी माशी खूप महागड्या फवारण्या करून नियंत्रणात येत नाही. आपला प्लॉट तर चांगला आहे, पण बाकीच्या या भागामध्ये काय परिस्थिती आहे सध्या?
सध्या अशी परिस्थिती सर की जे आपली असते ना वांज फुलं ते निघू राहिले, त्याच्यामुळे ॲव्हरेज कमी भेटू राहिले, सेटिंग कमी होत नाही, नर फुलं कमी.
हा, सेटिंग होत नाही, नर फुलांची संख्या जास्त, मादी फुलांची संख्या कमी. आपला व्हिडिओचा विषय आहे सगळ्याच भाजीपाला पिकामध्ये फुटवा कमी, नर फुलं म्हणजे त्या ठिकाणी फुलांची संख्या कमी, सेटिंग कमी होतं, व्हायरस रोगाचा प्रादुर्भाव, पांढरी माशी असेल, इतर सकिंग पेस्ट असेल, तर आपण कसं कामकाज केलं पाहिजे त्या संदर्भामध्ये शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. सुरुवातीला कुठलाही भाजीपाला असू द्या, तुमचा 30, 32, 35 दिवसाचा प्लॉट आहे, व्हायरस दिसतोय, फुलांची संख्या कमी आहे, अशा वेळेस जमिनीतून आपण काय ऍप्लिकेशन केलं पाहिजे? जमिनीतून आपल्याला फुटवा कमी मिळतोय, झाड कमकुवत वाटतंय, जैविक अजैविक ताण वाटतोय, त्यावेळेस वरद फर्टिलायझरचं एकरी 4 किलो कम्फर्ट सोल्युशन त्या ठिकाणी 10-9-16 कम्फर्ट सोल्युशन वरद फर्टिलायझरचं, ज्याच्यामध्ये NPK आहे, नायट्रोजन आहे, फॉस्फरस आहे, पोटॅश आहे, कॅल्शियम आहे, मॅग्नेशियम आहे, ट्रेस एलिमेंट आहे, त्या वरद फर्टिलायझरचं कम्फर्ट सोल्युशन एकरी 4 किलो आपल्याला देऊन घ्यायचं आहे. पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन प्लॉट तुमचा 22 दिवसापासून 35 दिवसापर्यंत असेल आणि ह्या अडचणी असतील, फुटवा मिळत नाही, फुलांची संख्या कमी आहे, फुलं लागायला सुरुवात होते, नर फुलांची संख्या त्या ठिकाणी तुम्हाला वेलवर्गीय पिकांमध्ये जास्त दिसते, त्यासाठी हे ड्रिपचं ॲप्लिकेशन झालं. याच्यानंतर 2 दिवस जाऊ द्या, 2 दिवसानंतर तुम्हाला पांढरी माशी त्या ठिकाणी जाणवते, त्यासाठी तुम्ही एकरी क्लास्टो, टाटा कंपनीचं क्लास्टो एकरी 200 ग्रॅम अशी एक फवारणी तुम्ही करून घ्या. त्यानंतर 2 ते 3 दिवस जाऊ द्या, अजैविक जैविक ताण फवारणीतून आपल्याला काय घ्यायचंय, प्रॉफिट ॲग्रोचं प्रो डस्टर नावाने जे प्रॉडक्ट आहे ते 200 लिटरला 400 मिली त्याची फवारणी करून घ्यायची. त्यानंतर आता तुम्ही कम्फर्ट सोल्युशन दिलं वरद फर्टिलायझरचं, आता 6 ते 7 दिवस जाऊ द्या, पुढचं ड्रिपचं ॲप्लिकेशन घेत असताना तुम्हाला एकरी 1 लिटर हॅपी न्यूज, 5 किलो 060 20 500 ग्रॅम बोरान, ते दिल्यानंतर दुसऱ्या दिवशी आर्या 500 मिली 052 34 500 ग्रॅम बोरान 100 ग्रॅम. बुरशीनाशकांच्या फवारण्या घेत असताना 4 ते 5 दिवसाचं डिस्टन्स ठेवा, त्यामध्ये 3 फवारण्या सांगतो. ढगाळ हवामान आहे अशा वेळेस पहिली फवारणी सॉल्ट ऑफ फॉस्फनिक ॲसिड, संचार 40 नावाने असेल, कुठल्याही नावाने चालेल, फक्त तो कंटेन पाहिजे, सॉल्ट ऑफ फॉस्फनिक ॲसिड 400 मिली. त्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे ग्रोस्टार कंपनीचं टचअप नावाचं जे बुरशीनाशक आहे ते 500 ग्रॅम, हे जमिनीतून एकरी 1 किलो देऊ शकतात, वरतून फवारणीच्या माध्यमातून संचार 40 बरोबर 200 लिटरला 500 ग्रॅम अशी फवारणी घ्या. आता कळी सेटिंग व्हायला सुरुवात होईल, चांगल्या पद्धतीने मादी फुलांची संख्या तुम्हाला मिळेल. त्या ठिकाणी कळीची कूज होऊ नये म्हणून आपण संचार 40 आणि टचअपचा स्प्रे केला. पुढचा स्प्रे घेत असताना कीटकनाशकचा स्प्रे आपल्याला घ्यायचा आहे, 200 लिटर पाण्यामधून एक्सपोनस 17 मिली असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घ्या. नीट लक्षात घ्या, फुटवे मिळवण्यासाठी ड्रिपचं ॲप्लिकेशन देताय तुम्ही वरद फर्टिलायझरचं 4 किलो कम्फर्ट सोल्युशन. त्यानंतर 2-3 फवारण्या तुम्हाला सांगितल्या. पुढचं ड्रिपचं ॲप्लिकेशन हॅपी न्यूज आणि 060 20 बोरान सांगितलं. पहिला तोडा तुमचा येतोय त्यावेळेस आपल्याला फळाची किपिंग क्वालिटी, काकडीसारख्या पिकामध्ये फळाची किपिंग क्वालिटी असेल, लांबी असेल, त्यासाठी पहिला तोडा झाल्यानंतर दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी एकरी 5 लिटर 4 स्ट्रोक, 50 किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी, 4 किलो गूळ आणि 4 किलो बेसन पीठ किंवा सोयाबीन पिठाचा भरडा 24 ते 48 तास भिजून ड्रिपच्या माध्यमातून एकरी हे प्रमाण आहे ते सोडून द्या. त्यानंतर फवारणी घ्या.
पहिला तोडा झाल्यानंतर हे ड्रीपमधून सोडलंय. बुरशीनाशकची फवारणी घेत असताना सूर्यप्रकाश दिसतोय, वातावरण बऱ्यापैकी फ्रेश आहे. पावसाळ्याचा हंगाम आहे तरी पण वातावरण फ्रेश आहे. अशा वेळेस इक्वेशन प्रो 100 मिली, डेलिकेट 100 मिली, 200 लिटरचं प्रमाण आहे. ढगाळ हवामान आहे सातत्याने, मग काय करायचं आपल्याला? रिमझिम पाऊस येतोय, इक्वेशन प्रो घेऊ नका. त्या ठिकाणी घ्यायचंय तुम्हाला, त्या ठिकाणी घ्यायचंय डावनी किंग 500 मिली, Z78 400 gram, emamectin म्हणजे प्रोक्लेम घ्यायचंय 100 ग्रॅम, असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करू शकतात. शेवटचा एक प्रश्न विचारतो दादा तुम्हाला, डॉक्टर किसानला 2 वर्षापासून ओळखता, टोमॅटो असेल काकडी पिकामध्ये मार्गदर्शन घेतलं, हा 30 दिवसाचा प्लॉट आहे, तुमच्या भागातल्या अडचणी आहेत, पांढरी माशी नियंत्रणात येत नाही, व्हायरस येतोय, अवरेज मिळत नाही. आज 30 दिवसाचा प्लॉट आहे. हा व्हिडिओ सगळे शेतकरी बांधव 16 जुलैला बघणार आहे आणि पुढच्या 15 दिवसानंतर म्हणजे 30 जुलै, 31 जुलै किंवा 1 ऑगस्टला मी तुमच्या प्लॉटवर येईल आणि खरोखर तुम्हाला डॉक्टर किसानमुळे अवरेजमध्ये वाढ झाली का हा व्हिडिओ देखील मी शेतकऱ्यांपर्यंत दिल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी फक्त अट एक आहे, जे तुम्ही मान्य करतात, आलेलं वेळापत्रक व्यवस्थितरित्या फॉलो करणं गरजेचं आहे. तुम्ही करतात माहिती आहे म्हणून 2 वर्षापासून सातत्याने प्लॉट रजिस्टर करताय. एकच प्रश्न विचारतो, टोमॅटो असेल काकडी असेल, तुमचा डॉक्टर किसानवर किती विश्वास आहे म्हणून सातत्याने तुम्ही प्लॉट रजिस्टर करताय, इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल एका वाक्यात?
डॉक्टर किसानचा पूर्ण विश्वास आहे आमचा आणि शेतकऱ्यांना असा सल्ला राहील का डॉक्टर किसानचं मार्गदर्शन अवश्य घ्यावं, कमी खर्चात अधिक उत्पादन मिळवण्यासाठी.
अजून एक प्रश्न विचारेल, तुम्ही म्हणाल की सारखे वारंवार तुम्ही प्रश्न विचारताय, का घ्यावं डॉक्टर किसानचं मार्गदर्शन, त्याच्या पाठीमागचा उद्देश काय?
कारण आपण काय करतो, समजा दुकानात जर गेलो ना तर आपल्याला म्हणजे कोणतं कॉम्बिनेशन करावं आणि कोणती फवारणी केव्हा करावी, खतं कोणते द्यावे हे आपल्याला पूर्णपणे माहिती राहत नाही, वेळ समजत नाही.
वेळ समजत नाही आपल्याला.
त्यामुळे तुमचं मार्गदर्शन घेतल्यामुळे आपण बिनधास्त राहतो.
नक्कीच शेतकरी मित्रांनो, मी म्हणणार नाही डॉक्टर किसानचंच मार्गदर्शन घ्यावं, कुणाचं तरी चांगलं मार्गदर्शन घेण्याची गरज आहे. आधुनिक पद्धतीने शेती करताना पारंपरिक पद्धत आणि आधुनिक पद्धत, बदललेलं वातावरण, अवेळी येणारा पाऊस, थांबलेला पाऊस, सातत्याने होणारे नवीन नवीन रोग, या सगळ्या गोष्टींपासून आपल्याला परावृत्त व्हायचं असेल, शेतीमध्ये चांगला इन्कम किंवा चांगलं प्रगती आपल्याला करायची असेल तर आपल्या शेतीतील, आपल्या जमिनीतील ऑर्गॅनिक कार्बन वाढवत असताना रासायनिक खतांचा वापर कमी करून त्या ठिकाणी चांगले शेतीत चांगल्या भरघोस उत्पादन घेत असताना खर्च कमी ठेवता आला पाहिजे. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. कुठलंही भाजीपाल्याचं पीक असेल त्यामध्ये आपण प्रामुख्याने कशा पद्धतीने काम केलं पाहिजे हे थोडक्यात सांगण्याचा मी प्रयत्न केला. जास्त वेळ न घेता व्हिडिओचा शेवट करतो. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.